नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आता आपण कलापिनी नाट्यसंकुल या ठिकाणी आहोत आणि कलापिनीचं एक महत्त्वाचं एक खंबीर नेतृत्व म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते रानडे साहेब आता आपल्यासोबत आहे. त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊया. सर नमस्कार, आपण काय सांगाल आज?
नमस्कार. हा वार्षिक महोत्सव असतो वर्षांत म्हणून. ते दामोदरचा करण्यापेक्षा विविध संस्था मावळातल्या पिंपरी चिंचवडवरनं पण आमंत्रित येतात. जवळ या ठिकाणी जवळ 550 600 कलाकार इथं सादर करणार आहेत आपली कला. ते स्केटिंग आहे, मलखांब आहे, नृत्य आहे, गरबा आहे, मोठे महिलांचा डान्स आहे, बेला डान्स आहे, सगळ्या प्रकारचे डान्स आहे.
बर.
लहान मुलांचा आहे, तबला वादन आहे, सगळं आहे. लहान मुलापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांच्यासाठी आपण डान्स स्टेज उपलब्ध करू.
आणि आता हे जे दिसतंय काय नक्की हे कॅलेंडर आहेत का?
हे कॅलेंडर आहे. आपण कलापिनी कलादर्शिका म्हणून आपण कॅलेंडर प्रकाशित करतो. ते आज उद्घाटन देतो त्याचं मान्यवरांच्या आणि सगळ्यांना फ्रीमध्ये वाटप करतो.
आणि सर्वांना वाटप होणार.
रोज 6000 लोकांमध्ये आपलं कॅलेंडर जातं.
सर्व मान्यवर आणि आपण सगळे कलाकार, कलाकारांना प्रोत्साहन कायम देणारे तळेगाव रसिक यांचं सगळ्यांचं स्वागत करतो. जोरदार टाळ्या वाजवून आपण आनंद व्यक्त करूयात. मुख्य म्हणजे सुरुवातीला कैलासवासी शिवाजी भेगडे यांचं स्मरण करणं आवश्यक आहे, कारण ज्या वेळेला 31 डिसेंबरचा कार्यक्रम कृष्णराव भेगडे प्रतिष्ठान आणि कलापिनी यांच्या वतीनं 2002 साली.
प्रतिष्ठानच्या वतीनं त्यांचा स्पेशल सत्कार आहे. राजेश दादा, बाळाभाऊंचा स्पेशल सत्कार आहे म्हणून थांबले होते मी. त्यांचा वाढदिवसानिमित्त आपण सत्कार करतोय. बाळाभाऊ भेगडे यांचा सत्कार होतोय. आज त्यांचा वाढदिवस आहे. त्यांना वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा. तुमच्या सगळ्या पुढच्या राजकीय सामाजिक कारकिर्दीला कलापिनीच्या वतीनं शुभेच्छा.
डॉक्टर साहेब आणि व्यासपीठाला सांगू इच्छितो की मी कालच एका अशा संस्थेत गेलो होतो की ज्या संस्थेमध्ये 103 विद्यार्थी शिकतात आहे. ते अनाथ आहेत, त्यांना आई बी नाही आणि वडील बी नाही. अशा संस्थेत मी काल गेलो आणि त्या संस्थेत गेल्यानंतर त्या संस्थेचं नाव आहे केअरिंग हँड्स, आंबीला संस्था आहे. गडसिंग साहेबांना माहिती असेल.
सर्व मुलांनी ऐका, मागाशी डॉक्टर साहेबांनी सांगितलं, आपण महाराष्ट्रातलं सर्वात मोठं मंदिर जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचं उभं करतोय. जवळजवळ 150 कोटी लोकवर्गणीतून 60 कोटी रुपये खर्च आतापर्यंत झाला आहे.
खजिनदार श्री शैल गजरे, सचिव हेमंतजी झेंडे, उपाध्यक्ष बकरे काका आणि आमच्या कायम उत्सव मूर्ती असलेले कलापिनीचे विश्वस्त डॉक्टर परांजपे आणि सर्व उपस्थित कलाकार, प्रेक्षक या सगळ्यांचे मी परत खूप खूप स्वागत करतो आणि नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो.